नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात आता दहावी गणित भाग एक वरती. बघा मित्रांनो, या वर्षीची बोर्डाची परीक्षा लवकर सुरू होणार आहे. एकवीस फेब्रुवारीला इयत्ता दहावीचा पहिला पेपर असण्याची शक्यता आहे, म्हणजे जवळपास दहा एक दिवस परीक्षा लवकर असणार आहे. मग या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेचं प्रश्नपत्रिका स्वरूप कसं असेल, कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातील, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो ग्रुप जॉईन नसेल केला तर आत्ताच जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती आपण बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट अपडेट जे आहेत त्या शेअर करत असतो आणि या चॅनलवर आपण गणिताच्या आणि इतर विषयांच्या व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत असतो. तर मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर हे प्रश्नपत्रिका स्वरूप जे आहे ते समजून घेण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण हे समजून घेऊयात कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात. यावर ऑलरेडी चर्चा केली, त्याच्यामुळे मी याच्यावरती जास्त बोलणार नाही, फक्त फटाफट सांगतो. यामध्ये जर आपण विचार केला तर यामध्ये सगळ्यात जास्त मार्कांना विचारले जाणारे प्रकरण दोन आहेत. दोन चलातील रेषीय समीकरणे, सांख्यिकी आणि वर्ग समीकरणे या तीन प्रकरणावर बारा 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 मार्काचे प्रश्न विचारले जातात. आणि बाकीची जी तीन प्रकरणं आहे, अंकगणितीय श्रेणी, त्याचबरोबर अर्थनियोजन आणि संभाव्यता, यावर आठ आठ मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे समजून घेण्यासाठी याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. यावर आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे, त्यामुळे आज यावर मी जास्त डिटेलमध्ये बोलणार नाहीये. तर जाऊयात पुढे पटकन. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पण पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो, बऱ्याच मुलांनी अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलेला नाहीये, तर प्लीज लाईक करा, कारण तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता या ठिकाणी बघा, हा भाग लय महत्त्वाचा आहे की प्रश्नपत्रिकेचं स्वरूप मित्रांनो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कुठल्या प्रश्नामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे नीट समजून घ्या. नुसतं स्वरूप समजून नका घेऊ, तर त्या प्रश्नामध्ये कुठले प्रश्न विचारले जातात, कुठल्या प्रकरणावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, यावर मी जास्त डिटेलमध्ये प्रत्येक प्रश्नावरती चर्चा करणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघा, जे टॉपर आहेत त्यांनी पण पूर्ण बघा आणि जे ॲव्हरेजमधली मुलं आहेत त्यांनी पण पूर्ण बघा. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, बहुपर्यायी प्रश्न. इथं चार मार्काचा प्रश्न असतो आणि तुम्हाला चार प्रश्न विचारले जातात. एक प्रश्न असतो आणि प्रत्येक प्रश्नाला एक ऑप्शन असतो, सॉरी चार ऑप्शन असतात. एक प्रश्न असतो आणि त्याचे चार ऑप्शन, म्हणजे खालील दिलेले समीकरण वर्ग समीकरण आहे का, तर चार ऑप्शन दिले जातील, त्याच्यातलं एक वर्ग समीकरण असेल आणि तीन नसतील, म्हणजे कोणते वर्ग समीकरण आहे हे ओळखायला किंवा कसलेही. आता याच्यामध्ये नेमके प्रश्न कुठून येतात हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. या प्रश्नांसाठी, कारण इथं तुम्हाला चार पैकी चार मार्क मिळालेच पाहिजे. गणित भाग एक आणि दोन दोघांमध्ये इथं तुम्हाला चार पैकी चार मार्क मिळले पाहिजेत. आता इथं जर आपण बघितलं तर हे प्रश्न कुठून येतात सांगतो. बघा मित्रांनो, तुमच्याकडे एकूण सहा प्रकरणं आहेत, त्या सहा प्रकरणामध्ये सहा संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत. तर एक लक्षात घ्या, माझं असं ऑब्झर्वेशन आहे की त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जितके बहुपर्यायी प्रश्न येतात ते सगळे बहुपर्यायी प्रश्न करा.
ते बहुपर्यायी प्रश्न जर तुम्ही केले तर इथं चार पैकी चार, आणि त्याचबरोबर याच्यामध्ये सुद्धा बहुपर्यायी प्रश्नांमधले प्रश्न विचारले जातात. म्हणजे प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए आणि पहिल्यातला बी सोपा असतो. ए मध्ये सगळे बहुपर्यायी प्रश्न असतात, चार पैकी चार सोडवावे लागतात, काही ऑप्शन नसतं. आणि प्रश्न पहिल्यातला जो बी आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चार गुणांचे प्रश्न असतात, एक एक मार्काचे प्रश्न असतात, छोटे छोटे प्रश्न असतात, एक एक मार्काचे प्रश्न असतात. तर इथं सुद्धा तुम्हाला चार पैकी चार मार्क मिळू शकतात. तर या दोघांसाठी स्पेशली तुम्ही कसली तयारी करायची आहे तर संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जे बहुपर्यायी प्रश्न दिलेले असतात त्यांची तयारी करा आणि त्याचबरोबर पुस्तकामध्ये काही प्रश्न सोडून दिलेले असतात त्याची तयारी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुस्तकामधली सगळी तुमची सूत्र नीट पाहिजे, माहिती पाहिजेत, कारण डायरेक्ट सूत्रावर आधारित असतात. म्हणजे इथं सूत्रांवर आधारित डायरेक्टली गणित या ठिकाणी इथं जास्त असू शकतात. त्याच्यामुळे सगळी सूत्र, सगळे गुणधर्म नीट आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे पहिल्या प्रश्नासाठी. आता दुसरा जो प्रश्न आहे ना, दुसऱ्यातला जो ए आहे, दुसऱ्यातला ए हा जो आहे ना कृतीवर आधारित आहे. हा प्रश्न खूप सोपा असतो. तसं बघायला गेलं ना तर हा प्रश्न सोपा असतो. का? कारण कृती असतात, तीन कृती दिलेल्या असतात आणि त्या तीन पैकी दोन कृती तुम्हाला पूर्ण करायचे असतात. म्हणजे कृतीवर आधारित प्रश्न, म्हणजे प्रश्न दिलेला असतो, त्याचं उत्तर पण दिलेलं असतो, मध्ये काही बॉक्स असतात, चारच बॉक्स असतील. इथं तुम्हाला किती बॉक्स असतील, चार बॉक्स असतील, हे लक्षात घ्या. चार पेक्षा जास्त नसतात तर चारच बॉक्स असतात. आणि ह्या प्रत्येक बरोबर उत्तराला तुम्हाला अर्धा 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 मार्क असतो. अर्धा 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 करून चार बॉक्सचे तुम्हाला एकूण दोन मार्क पूर्ण होतात. तर इथं पण सोपा प्रश्न असतो. आणि त्याचबरोबर प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला बी, याच्यामध्ये एक असाही प्रश्न येतो की एखादं आलेखावर आधारित प्रश्न येऊ शकतो. आलेखाचा जो तक्ता जो आहे तो पूर्ण करा. यासाठी पुस्तकामध्ये कृतीवर आधारित प्रश्न खूप कमी असतात, तर ते सगळे समजून घ्या. एखादा प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचा सुद्धा कृतीवर आधारित येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, त्याच्यामध्ये पाच प्रश्न दिलेले जातात, पाच पैकी चार सोडवायचे आहेत. हा प्रश्न आठ गुणांसाठी, एकूण आठ मार्क, बरोबर. आता हे जे आठ मार्क आहेत मित्रांनो, हे पण हातातले असतात, कारण दोन दोन मार्काचे सगळे प्रश्न असतात, त्याच्यामुळे इथं सोपे सोपे प्रश्न. आता याच्यामध्ये काय प्रश्न विचारले जातात की बाबा याच्यामध्ये तुम्हाला ती निश्चयकाची किंमत काढा, क्रेमरच्या रूलच्या नुसार डी ची किंमत काढा, डी एक्स ची किंमत काढा, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. दुसऱ्या प्रकरणामध्ये असेल तर ती के ची किंमत काढा, बाबा अमुक अमुक वर्ग समीकरणाचे मूळ आहे तर के ची किंमत काढा, किंवा अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा, किंवा बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढा, किंवा डेल्टाची किंमत काढा, किंवा काही मुळे दिले जातील वर्ग समीकरणाचे अल्फा आणि बीटा, त्यावरून वर्ग समीकरण तयार करा, अशा प्रकारचे प्रश्न. अंकगणिती श्रेणीमधला जर प्रश्न आला तर इथं सांगितले जातील विसावे पद काढा, तिसावे पद काढा, एस बारा काढा, एस तेरा काढा, अशा प्रकारचा प्रश्न इथे या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आणि अर्थनियोजन मधला प्रश्न सूत्रांवर आधारित, ओके, जी एस टी जर का दहा टक्के तर S G S T C G S T काढा, किंवा संभाव्यतामधला सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. तर हे सोपे असतात तर प्रश्न, तर इथं तुम्हाला मार्क मिळू शकतात. तर पहिला जो प्रश्न आहे चार अधिक चार आठ मार्क असतात आणि दुसरा प्रश्न आहे बारा, तर हे दोन प्रश्न मिळून वीस मार्क असतात. तर इथं तुम्हाला वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात. तर हे तुम्हाला सांगतो, पहिला आणि दुसरा प्रश्न खूप सोपा असतो. तुम्ही जर मागच्या काही चार पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क मिळू शकतात. इथे तुम्हाला वीस पैकी वीस मार्क आरामात मिळू शकतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक जो तिसरा आहे, तिसऱ्यामध्ये जसा दुसऱ्यामध्ये असतो ना तसाच विषय तिसऱ्याचा आहे. कसा माहिती आहे का, पहिला जो प्रश्न आहे तो कृतीवर आधारित. इथे काय असतात, फक्त सहा बॉक्स असतात तुम्हाला. किती असतात, सहा बॉक्स. प्रत्येक बरोबर बॉक्सला अर्धा मार्क, त्याच्यामुळे सहाचे होतात तुमचे तीन मार्क. त्याच्यामुळे प्रत्येक बॉक्समध्ये ज्या काही किमती तुम्ही भराल त्या योग्य भरल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे हा पण बी, तिसऱ्यातला बी जो आहे तिथं तीन तीन मार्काचे तुम्हाला प्रश्न असतात. तुम्हाला या ठिकाणी इथं चार पैकी दोन, इथं खूप मस्त चार प्रश्न असतात आणि चार पैकी फक्त दोनच सोडवायचे असतात. ओके, आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा जो प्रश्न आहे ना, इथं आपल्याला टेन्शन येतो. इथं जर आपण बघितलं तर या प्रश्नामध्ये थोडीशी गडबड होऊ शकते, कारण हा प्रश्न चार मार्कांना आहे मित्रांनो. याची तयारी व्यवस्थित करा. मागच्या काही प्रश्नपत्रिका बघा, त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. इथं एखादा आलेखावरचा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर इथं पहिल्या किंवा दुसऱ्या प्रकरणामधलं शाब्दिक गणित तुम्हाला नक्कीच विचारलं जातं. किंवा मागच्या वेळेस इथं नाही, मागच्या वेळेस इथं प्रश्न कुठला विचारला गेला होता, अंकगणिती श्रेणी या प्रकरणातला एखादा प्रश्न या ठिकाणी इथं विचारला जातो. संभाव्यतावरती अजून विचारला गेला नाहीये. वर्ग समीकरण किंवा बघा या ठिकाणी इथं आलेख विचारला जाऊ शकतो, किंवा वर्ग समीकरण आणि दोन चलातील रेषीय समीकरण ही जी दोन प्रकरणं आहेत त्याच्यामधला एखादा शाब्दिक गणित विचारला जाऊ शकतो या ठिकाणी इथं. किंवा या ठिकाणी अंकगणिती श्रेणीमधलं जे काही शेवटची तुमची एक्सरसाइज आहे ज्यामध्ये शाब्दिक गणित आहे ती विचारली जाऊ शकतात. अंकगणिती श्रेणीवरचा प्रश्न तर मी तर आतापर्यंत बघितलं की बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, त्यामुळे अंकगणिती श्रेणी हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. तर अंकगणिती श्रेणी प्रकरणाची चांगली तयारी करा. त्यामधला प्रश्न या ठिकाणी जर विचारला गेला तर इथं तुम्हाला चार पैकी चार मार्क मिळू शकतात. ओके, आणि त्याच्यानंतर सहावं जे प्रकरण आहे सांख्यिकी, हे करा मित्रांनो. या प्रकरणातलं जे सहावं जे प्रकरण आहे, सहावं प्रकरण खूप इम्पॉर्टंट आहे. तर या सहाव्या प्रकरणातले सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात, जास्तीत जास्त विचारले गेलेले आहेत. म-, मला जास्त दोन महत्त्वाची प्रकरणे या ठिकाणी असे वाटतात की अंकगणिती श्रेणी आणि सहावं जे प्रकरण आहे सांख्यिकी, हे दोन प्रकरणं सोपी सुद्धा आहे आणि यातला जर प्रश्न चार मार्काला आला तर खूप चांगलं काम होईल आपलं. आता, आ, सांख्यिकीमधले कुठले प्रश्न जास्त विचारले जातात, आयतालेख काढा किंवा वारंवारता बहुभुज काढा, हे प्रश्न जास्त वेळा विचारले गेलेले आहेत, त्यामुळे यांची तयारी आपल्याला खूप जास्त करावी लागेल. आणि शेवटचा जो पाचवा प्रश्न, प्रश्न आहे ना, त्याच्यापैकी दोन पैकी एकच लिहायचा असतो. हा प्रश्न पूर्णपणे बाहेरचा असतो, परंतु पुस्तकातील कन्सेप्टवर आधारित असतो. पुस्तकातल्या कन्सेप्टवरती तुम्हाला हा प्रश्न असणार आहे. तर एकंदरीत तुम्ही बघा, हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण नीट डिटेलमध्ये बघितलं, याचा एक स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे सेव्ह राहील. ओके, आता एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो तुम्हाला जाता जाता सांगतो. बघा, तुम्हाला जर गणित विषय खूपच अवघड वाटतोय, समजा गणित विषय अवघड वाटतोय आणि गणिताचा अजून काहीच अभ्यास झाला नाहीये, शून्य अभ्यास झालाय, तर काळजी करू नका. तुमच्यासाठी मी एक स्पेशल कोर्स आणलेला आहे. तर हा जो कोर्स कुठं आहे, तर आपलं ॲप आहे, ॲपचं नाव सुद्धा Creative Math Marathi आहे. ॲपची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. आपला जो ॲप आहे तो ॲप तुम्ही डाउनलोड करू शकताय.
प्ले स्टोअरला जाऊन आणि त्या ॲपवरती एक कोर्स बनवला दहावी गणित भाग एक आणि दोनचा. तर त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, दहावी गणित भाग एक आणि दोन मधल्या प्रत्येक प्रकरणावरती आपण व्हिडिओ बनवले. तीन ते चार व्हिडिओ प्रत्येक प्रकरणामध्ये आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये कुठली गणितं आहेत, जी गणितं आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेलेली अशा प्रकारची गणितं आहेत. आणि त्याचबरोबर जी गणितं बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आली नव्हती परंतु येऊ शकतात अशी सुद्धा गणितं आपण तिथं घेतलेली आहे. प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओ आहेत. ओके, तर त्या व्हिडिओ जर बघितल्या तर तुमची बोर्डाच्या परीक्षेची तयारी चांगली होईल. आणि नुसतीच बोर्डाच्या परीक्षेची नाही तर आता पुढच्या महिन्यात येणारी सहामाही परीक्षा आहे, त्याचबरोबर तुमची शाळेतली पूर्व परीक्षा आहे आणि त्याचबरोबर तुमची बोर्डाची परीक्षा आहे, या सगळ्यांची तयारी होणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच हा जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करा. हा कोर्स फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला तुमच्यासाठी आहे. तर चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे, तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय आपल्या ॲपवरती जाऊन. ओके, ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर आपल्या गुगल सॉरी आपल्या व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्या व्हॉट्सअपची ग्रुपची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितले त्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना मित्रांनो.